आटपतो असा सामना. आणि बघा, हे बघा, साटंबा संघाची चढाई. नऊ नंबरचा हा घ्यार, बहुतेक मारुती भाऊ घ्यार यांचे चिरंजीव. हा हा बहुतेक चिरंजीव घ्यारच आहेत बहुतेक. आणि तो बघा रामेश्वर पलीकडल्या कॉर्नर मध्ये खेळत आहे रामेश्वर. आणि हा पाच नंबर बघा सोनाटी संघाचा आदिनाथ मस्के, हा नाथाचा नाथ आदिनाथ. Single point. आणि बघा सोनाटी संघ, या संघामध्ये पलीकडला कॉर्नर जे खेळतो त्याचं नाव आहे रंगीला. हो, लय दिवसानंतर मैदानात दिसून राहिला. बघा याले काय म्हणायचं, खुदकुशी करना. Single point. पुन्हा अठरा नंबरची सोनाटी संघाची चढाई. आणि हा तो बघा हर्षल सोमटकर, अठरा नंबर हर्षल सोमटकरची चढाई. एटीन नंबर वजनी गटाचा जबरदस्त बोनसचा बादशाह अठरा नंबर हर्षल सोमटकर. पण तितकी सुंदर पुन्हा एकदा. आणि हा बघा दहा नंबर, क्या बात है, दहा नंबरची चढाई. सामन्याचे पंच दीपक पाटील गोटे आणि दिगंबरजी पारिस्कर आणि आमचे मामा कैलास मामा जाधव, विलास, विलास मामा जाधव. आणि हेच ते नाथाचा नाथ आदिनाथ, पाच नंबर, पाच नंबर आदिनाथ, आदिनाथची चढाई. याले म्हणतात बाउंड्री येऊन बाहेर घेणं, बोनस इकडं पॉइंट तिकडं. नऊ नंबरचा चढाई पटू हा बघा साटंबा संघाची चढाई. क्या आहा, आखो ही आखो में सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा अठरा नंबर हर्षल सोमटकर याची चढाई, डायरेक्ट पॉइंट मारण्याचा प्रयत्न सोमटकर. क्षमता है, क्षमता है, single point, point to Sonati. पुन्हा एकदा नऊ नंबरचा चढाईपटू आपली चढाई घेऊन. जिंदगी के इतिहास के बाद इथे नऊ नंबर साटंबा संघाची चढाई. नऊ नंबर, ये क्या कर दिया तुमने, सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा बघा दहा नंबर सोनाटी संघाचा दहा नंबर, हा भी काय कमी नाही, हम भी किसी से कम नहीं, जिसमें दम बाजीराव सिंगम. दहा नंबर.
साटंबा संघावर चढाई, अतिशय चुरशीची चढाई, सुंदर पकड, सिंगल पॉइंट. पॉइंट बोनस इकडं, पॉइंट तिकडं. पुन्हा एकदा बघा, हा असतो नऊ नंबर. आहा, आणि बघा हेच ते खूप दिवसांना कबड्डी मध्ये उतरले, रंगीला म्हणतात यांना. या बात है, लय खतरनाक आहे. बारा नंबर लय खतरनाक, थोडं शरीर कमी झालं काय हरकत नाही, वाढू शकते. पॉइंट घेण्याचा प्रयत्न बारा नंबर. Old is gold. पुन्हा एकदा बघा, यानंतरचा सामना याले म्हणतात रंग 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 रंगीला. Four point. यानंतरचा सामना सोनाटी versus Satamba, Bhagwati versus Unity Foundation Parbhani second call. Bhagwati versus Unity Foundation Parbhani second call. Two point, two point bonus काय बोनस एक बी का बोनस प्लस टू म्हणजे थ्री पॉइंट. बघा तो पाच नंबर नाथाचा नाथ आदिनाथ मस्के. दहा नंबर, दहा नंबर, त्या बात हे दहा नंबरची चढाई. आमचे मित्र मधुकर सुतार सामन्याचा आस्वाद घेत आहे. दहा नंबर संतोषजी भारती स्कोरमॅन. काय मग क्या बात है, सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा आदिनाथ मस्के याची चढाई. Time out, first half, first time out by Satamba. Digambarji time. पुन्हा एकदा पाच नंबर हा असतो आदिनाथ मस्के. मनात आलं तर काय पण करू शकतो. या प्लेअरची तुम्ही या प्लेअरचा आमचे मित्र सिंगल पॉइंट, आमचे मित्र मधुकर सुतार नेहमी म्हणतात या प्लेअरच्या मांड्या पहा, नाही तर काही प्लेअरच्या मांड्या नुसत्या वक्राच्या दांड्या. नऊ नंबर, क्या बात है, नऊ नंबर बघा, याहू कोई मुझे जंगली का एक सिंगल पॉइंट. काय पकड होती यार, एकदा टाळ्या वाजवा पकडीसाठी, वाजवा की. पुन्हा एकदा आदिनाथ बघा, क्षमता आहे बघा, त्यांनी लोन लावलं की यांना फेडण्याचा कार्यक्रम चालू केला. आणि या भागातील यंग अँड डायनॅमिक पंच दिगंबरजी बारिस्कर आणि टू प्लस टू फोर बघा किती मिनिटात लोन फेडलं, फक्त दोन ते तीन मिनिटात. याला म्हणतात कबड्डी खेळाडूची क्षमता. Time out Sonati, first half, first time out by Sonati. Nilesh Patil timer सोडून कुठं धकले. आणि आता बघा आज तो नऊ नंबर बघा, या बात है. सिंगल पॉइंट, सिंगल पॉइंट, पंधरा बारा. नऊ नंबरची चढाई, क्या बात है. नऊ नंबर, एक नंबरची चढाई, नऊ नंबर. आहा, महाराष्ट्राच्या रांगड्या मातीचा खेळ, छातीला माती, छातीला माती लावून खेळणाराचा खेळ. आपली माती आपली माणसं, घालू नका मातीत. पुन्हा एकदा हर्षल सोमटकर याची चढाई साटंबा संघावर. अठरा नंबर, जिंदगी के रीत हार के बाद ही जीते. अठरा नंबर हर्षल सोमटकर, बात है. पॉइंट पुन्हा एकदा साटंबा. पुन्हा एकदा बघा दहा नंबरचा हा शिंदे, शिंदे याची चढाई, दहा नंबर शिंदे, शिंदे. पुन्हा एकदा सोनाटी संघाची चढाई, क्या बात है. हाईट है तो फाइट है, क्षमता है, बढ़िया क्षमता. जबर सुपारी, पॉइंट घेण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तितकी चुस्त फिल्डिंग या ठिकाणी साटंबा संघाची. पुन्हा एकदा शिंदे, दहा नंबर.
हा, third raid, third raid, do or die raid. पुन्हा एकदा बघा, single point. Third raid, do or die raid. दहा नंबर. आणि बघा थर्ड रेड वर खेळतायत, पण तितकी चूस फिल्डिंग आहे साटंबा संघाची. क्या बात आहे. करूया मोरूची स्थिती. दहा नंबर पॉइंट घेण्याची गरज नाही तर टाटा बाय बाय. दहा नंबर पॉइंट घ्यावाच लागेल. <laughs> बोनस इकडं, पॉइंट तिकडं, इच वन. पुन्हा एकदा बघा, हा तीन मध्ये काय करतो आपल्या संघासाठी. नऊ नंबर साटंबा संघाची चढाई. नऊ नंबर, नाईन नंबरचा फाईन रेडर. क्या बात है. यानंतर second call, Bhagwati versus Unity Foundation Parbhani. Super tackle two point. Bhagwati versus Unity Foundation Parbhani, second call. आणि पाच नंबर हा असतो नाताचा नाथ आदिनाथ मस्के याची चढाई. पाच नंबर हा या प्लेअर मध्ये क्षमता आहे, काय पण करू शकतो. जिंदगी की ये रीत है, हार के बाद ही जीत है. पुन्हा एकदा शिंदे याची चढाई. चार मध्ये बोनस ऑफ. दहा नंबरचा शिंदे पॉइंट डायरेक्ट मारायचा प्रयत्न, पण तितकी चूज फिल्डिंग. दहा नंबर शिंदे, क्या बात है, क्या बात है. दहा नंबरचा हा Shinde, Maharashtrian of the year. लाल मातीचा खेळ साडेचार हजार वर्षापूर्वी असं सुतार सांगतात. अठरा सोनाटी, पंधरा टाइम स्टार्ट. हो, हा तो आदिनाथ मस्के. आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारी. बघा अशी प्रॅक्टिस करावी लागते मैदानामध्ये, सकाळी उठून पळावं लागते. आणि बोनस सोनाटी, बघा बोनसचा बादशाह आदिनाथ.
आणि बघा या संघामध्ये रंगीला किती का दिवसांना अनिकेत खेळत आहे, खूप दिवसानंतर दिसत आहे सोनाटी संघाचा. आणि बघा हा हा काय रामेश्वर, रामेश्वर याची चढाई खूप सुंदर. हा रेडर रामेश्वर सहा नंबर. तरी त्यांचा मित्र खेळत नाही आजकाल वैभव. पुन्हा ते एकदा मस्के, आदिनाथ मस्के याची चढाई, बोनस घेण्यामध्ये पटाईत, पण तितकी चुस्त फिल्डिंग. आहा, सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा शिंदे, शिंदे वजनी गटाचा खूप सुंदर खेळाडू. पण आज जशी खेळी त्यांनी खेळायला पाहिजे तशी करायला पाहिजे तशी दिसून नाही राहिली, पण शंभर टक्के क्षमता आहे. अतिशय चपळ असा शिंदे बघा. आणि म्हटलं आणि सिंगल पॉइंट, पॉइंट तो पुन्हा एकदा साटंबा. पुन्हा एकदा आदिनाथ मस्के याची चढाई सोनाटी संघाकडून, अतिशय जबर चढाई आदिनाथ मस्के. सुंदर असं आयोजन स्वर्गीय पांडुरंग राजारामजी कावरखे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साठ किलो आतील कबड्डीचे दणदणीत सामने आयोजक श्री गजानन साई क्रीडा मंडळ गोरेगाव. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप सुंदर मैदानाचं आयोजन नियोजन. वापस पुन्हा एकदा बघा डायरेक्ट पॉइंट मारण्याचा प्रयत्न, परंतु चार मध्ये बोनस ऑफ. तिन्ही पंच चुस्त मस्त, त्यामध्ये आमचे दिगंबरजी पारिस्कर व्हॉइस ऑफ इंडिया, दुसरे दीपक पाटील गोटे आणि आमचे मामा रे या. अरे अरे सोडून द्या, सोडून द्या, टाइम आउट घ्या, टाइम आउट. आणि ते इर्टिका गाडी घेऊन आणि त्यांच्या सोबत आले आमचे सरोदे, वैभव सरोदे, धनंजय गारडे पाटील, कृष्णा पाटील गारडे. काय खरंच कबड्डीचा छंद आहे. आठ रे याहू, मी म्हटलं वजनी गटाचा जबरदस्त रेडर. पुन्हा बघा ते काय लागलं का नाही. दोन पॉइंट सोनाटी, क्या बात है. दहा नंबर, महाराष्ट्राच्या लाल मातीचा खेळ, जबरदस्त खेळ कबड्डी. आणि क्या बात है, दहा नंबर छोटा डॉन आहे. या प्लेयरची तुम्ही पॅड पाहून घ्या एकदा. अशी कोणता टेलर होता विचारू सामना झाल्यावर.
पुन्हा एकदा हर्षल सोमटकर वजनी गटामध्ये खूप सुंदर खेळतो हा खेळाडू. अठरा नंबर, उगाच काय स्तुती करायची म्हणून करू नये. अठरा नंबरची चढाई हर्षल सोमटकर, चपळ सीता चला आणि या सुंदर बघा at super tackle two point point two बघा साटंबा, हम भी किसी से कम नहीं. आज तो शिंदे बघा, शिंदे मला आठवते शिंदेने चांगले चांगले सामने गाजवले आणि वजनी गटामध्ये चांगले प्राइज मिळवले. हा दान आठ शिंदे डायरेक्ट मारा, याला म्हणतात इमानदारीचा खेळ, सिंगल पॉइंट. पुन्हा एकदा आदिनाथ मस्के याची चढाई, सुंदर असा खेळाडू आदिनाथ मस्के, पाच नंबरचा आदिनाथ मस्के, अतिशय चपल, डायरेक्ट मारण्याचा प्रयत्न. स्कोर अतिशय जबरदस्त, तेवीस एकोणीस, काय पण होऊ शकते, याने म्हणतात सामना. याहू क्या बात है, सिंगल पॉइंट. चित्याची चपळ, चातकाची नजर असा आदिनाथ मस्के. पुन्हा एकदा बघा घ्यारची चढाई, क्या बात है, साटंबा संघाची घ्यारची चढाई, जबरदस्त चढाई, रांगड्या मातीचा खेळ, बोनस मिळवण्याचा प्रयत्न, परंतु तितका चुस्त पंच आमचे मामा जाधव मामा शिव शेजारी. पुन्हा एकदा Adinath Maske. Last call Bhagwati versus Unity Foundation Parbhani. Last call Bhagwati versus Unity Foundation Parbhani. जगात जर्मनी, भारतात परभणी, झाले नाही कोणी त्यांचा परभणी. पुन्हा एकदा आदिनाथ मस्के. हा वारेनाथाचा नाथ आदिनाथ बघा, हा असतो आठ नंबर, हे बी काय कमी नाही भाऊ. जिसमें दम है बाजीराव सिंह, हम भी किसी से कम नहीं. आठ नंबर, आठ नंबर बघा, मस्त रे, सिंगल पॉइंट. तुमचे मित्र निलेश पेट पाटील घायाळ, कोकणीचे उत्कृष्ट असे टायमर पेक्षा आयोजक आहेत ते कबड्डीचे. यावर्षी टायमिंग हातात घेतलं त्याने. आणि त्यांच्या शेजारी बसलेले उत्कृष्ट मृदुंगवादक मंगेश पाटील कोरेगावकर. आणि या सामन्याचे या ज्यांच्या टाइम आउट, शेवटचे चार मिनिट, स्कोर आहे पंचवीस सोनाटी, वीस साटंबा. आणि ज्यांच्या नाही अवघड आहे, अवघड जागेचं दुखणं, पण इथं गजूभाऊ खरोखर जबरदस्त. मांडे, उडदाची डाळ आणि त्याच्यात लसणाचे दोन तीन काचोळे आम्ही घेतल्या. हा जबरदस्त काय झालं, एका डुबट्याचा कार्यक्रम नाही यांना पकडणं. सिंगल पॉइंट घेण्याचा प्रयत्न, सिंगल पॉइंट, पॉइंट सोनाटी.
तुम्ही सांगितलं का सर? तसं कसं?
<laughs> अरे बाबा, हे प्रेक्षक लय खतरनाक आहे. महाराष्ट्राच्या लाल मातीचा खेळ, अतिशय चुरशीचा खेळ, सव्वीस वीस, कोणता संघ हार मानाय तयार नाही. या लेवलचा सामना, आपली माती आपली माणसं, घालू नका माती. ओ उठाले जाऊंगा तुझे मैं डोली में. चला, युनिटी फाउंडेशन पर्वत परभणी वर्सेस भगवती. शेवटचा पुकार मैदानाकडे चालत या. अंतिम पुकार झालेला आहे भाऊ. परभणी वर्सेस भगवती, परभणी वर्सेस भगवती. अठरा नंबरचा हर्षल सोमटकर, क्षमता आहे पॉइंट नेण्याची. रे याले म्हणतात सुंदर पकडणं. इथं या भागामध्ये तलाव असेल. थर्ड रेड,
तू गडी इथं आला रमा, काय तुम्ही
तीन पॉइंट.
ते आता मला सांग, थर्ड रेड सांग, इथं आला ना गडी तुमचा.
शेवटचे दोन मिनिट, एकतीस एकवीस. शेवटचा पुकार Bhagwati versus Unity Foundation Parbhani. रे, अरे छोड दो. हर्षल सोमटकर याची चढाई, पुन्हा सोमटकर अठरा नंबर. टाइम आउट. अरे हा, बावीस बत्तीस.
आणि जबरदस्त. नाही ते बारका पाठवणार आहेत आता याच्यानंतर. अजिंक्य गोटे. आहा. आहा. क्या बात है! सिंगल पॉइंट. सामना संपलेला आहे. यानंतरचा सामना चला भगवती वर्सेस युनिटी फाउंडेशन परभणी.